Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरातील पूर्णाड फाट्याजवळ नागरिकांसह व्यावसायिकांचे विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन आज करण्यात आले. यावेळी विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. मुक्ताईनगर तालुक्यातील पूर्णाड फाट्याजवळ उड्डाणपुलाची गरज नसताना बांधण्यात येत आहे. या ठिकाणी अनेक जण आपला व्यवसाय करत आहेत. दरम्यान या ठिकाणी उड्डाणपूल झाल्यास अनेकांच्या रोजगारावर गदा येणार आहे. उड्डाणपुलाऐवजी सर्कल करण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी स्थानिक नागरिकांसह येथील व्यावसायिकांना आज पूर्णाड फाट्याजवळ चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
उड्डाणपूल रद्द. पूर्णा फाट्यावर सर्कल, पूर्णा फाट्यावर सर्कल, पूर्णा फाट्यावर सर्कल. क्या मांगे मजदूर किसान, क्या मांगे मजदूर किसान? अरे आंदोलन आमच्या हक्कासाठी आहे. अरे आंदोलन आमच्या हक्कासाठी आहे.
हॅलो, हा बोला. निघाले का तुम्ही? मी एक स्पॉटला आहे.
पूर्णाड फाट्यावर सर्कल, पूर्णाड फाट्यावर सर्कल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.